नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की रागिणी आणि घरातले सगळेजण आग कशी लागली या गोष्टीचा विचार करत असतात. कारण रागिणी म्हणत असते, यांनी तर मला सांगितलं होतं की गेल्या महिन्यामध्येच त्या वायरिंगचं सगळं काही चेक करून घेतलं होतं, मग कशी काय आग लागली? आणि रागिणीला सगळ्या गोष्टी आठवत असतात की तिने गुंडांना कसे पैसे दिले होते आणि कसं आग वगैरे लावायला लावली होती. दुसरीकडे मात्र आकाश म्हणू लागतो की मी तेच म्हणतो आहे की हे सगळं घडतंय कसं, मला तर काहीच कळत नाहीये. तर आता इकडे आजी म्हणते, आपल्या घराला आणि व्यवसायाला कोणाची नजर लागली ना तेच कळत नाही. तर रागिणी म्हणते, हो बरोबर आहे, पण ही आग लागलीच कशी ना तेच खरं कळत नाही. तर दुसरीकडे भूमी म्हणते, आग लागली आहे का लावली आहे तेच कळत नाही. आणि इकडे मात्र हे ऐकून सगळेजण आश्चर्याने तिच्याकडे बघू लागतात. पुढे आता लगेचच भूमी म्हणते, पण आकाश तुला काय वाटतं, हे सगळं कोणी केलं असेल? मला तर असं वाटतं हे कोणीतरी आपल्या जवळच्याच व्यक्तीने केलेलं असणार. असं म्हणून ती आता रागिणीकडे पुन्हा संशयाने बघू लागते. आणि इकडे मात्र आता रागिणीला तिचा मुद्दा कळत असतो आणि आकाशला सुद्धा कळत असतं, परंतु आता तो काहीच रिॲक्ट होत नाही. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की रागिणी मात्र एका व्यक्तीला धमकी देते की माझ्या मुलाचा इन्शुरन्सचे पैसे लवकरात लवकर पास झाले पाहिजे आणि ते माझ्याजवळ पोहोचले पाहिजे. तेवढ्यात आता तिथे यशपाल टाळ्या वाजवत येतो आणि तो म्हणतो, वा काय बाई आहेस ग तू, आपल्याच मुलाचा खून केला आणि आता त्याच्याच इन्शुरन्सचे पैसे घेऊन त्याच्याच टाळूवरचं लोणी खाणार का तू? आणि हे सगळं मात्र भूमी ऐकते आणि भूमीच्या पायाखालची जमीनच सरकते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.